श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी जीवन या चॅनलमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे. shravan महिना चालू झालेला आहे. खूप पवित्र असा हा महिना असतो आणि आपण ह्या महिन्यात शिवलिंगावर पाणी आणि बेलपत्र चढवत असतो. ह्या महिन्यात बेलपत्र चढवण्याचे खूप महत्त्व आहे. हे महादेवाला बेलपत्र खूप प्रिय आहे, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. तुम्हाला सर्वांना हे पण माहितीच असेल की शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याचे खूप फायदे आहे. आज या चॅनल या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की बेलपत्र खाण्याचे काय फायदे असतात. त्या अगोदर जर महादेवावर तुमची श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि नवीन चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. बघा, जेव्हा तुम्ही शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करतात तेव्हा ते फक्त बेलपत्र राहत नाही, तर ते बेलपत्र शिवांचा प्रसाद होऊन जाते. बघा, आपल्या हिंदू शास्त्रात सांगितले आहे की शिवलिंगावर वाहिलेले बेलपत्र सहा महिन्यापर्यंत शिळं होत नाही. तेच बेलपत्र स्वच्छ पाण्याने धुवून तुम्ही परत शिवलिंगावर अर्पण करू शकता. एक बे एक बेलपत्र तुम्ही सहा महिन्यापर्यंत शिवलिंगावर अर्पण करू शकता. ते सहा महिने शि शिळं होत नाही. पण हो, प्रत्येक वेळेस अर्पण करण्याच्या वेळेस ते स्वच्छ पाण्याने धुवून घेणे तेवढेच महत्त्वाचे आहे. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्यामागे एक पौराणिक कथा आहे. बघा, जेव्हा समुद्र मंथन सुरू होते त्याचवेळी अमृतासोबत अजून काही वस्तूंची निर्मिती झाली होती. त्यापैकी विषाचीही निर्मिती झाली आणि हे विष संपूर्ण सृष्टीत चारही दिशेला पसरू लागले होते. म्हणून संपूर्ण जीवसृष्टीला वाचवण्यासाठी शिवशंकरांनी, महादेवांनी ह्या विषाला आपल्या कंठामध्ये धारण केले होते. त्यामुळे शिवशंकराला तेव्हापासून नीलकंठही बोलले जाऊ लागले. परंतु या विषाच्या प्रभावामुळे शिवशंकरांच्या संपूर्ण शरीराचे तापमान वाढू लागले. त्यांचा संताप होऊ लागला. या प्रभावामुळे आजूबाजूचे वातावरण देखील जळू लागले होते. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या देवदेवतांनी प्राचीन ऋषीमुनींना ऋषीमुनींकडून सल्ला घेतला की भगवान शिवशंकरांच्या शरीरातील या विषाच्या प्रभावापासून त्यांना वाचवू कसे वाचवू शकतो. त्यावेळी ऋषीमुनींनी बेलपत्र ग्रहण करण्यास मतलब बेलपत्र त्यांना खाऊ घालण्याचे सल्ला दिला आणि तिथल्या तिथे उपस्थित असलेल्या देवदेवतांनी तात्काळ त्यांना बेलपत्र भरविले आणि जलाने स्नान घातले. त्यानंतर शिवशंकराच्या शरीरातील तापमान हळूहळू कमी होऊ लागले. तेव्हापासून भगवान शिवशंकरांना बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा आहे आणि महादेवांना बेलपत्र हे प्रिय देखील आहे. बघा, महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण केल्यानंतर एक तांब्या पाणी अर्पण नक्की करावे. यामुळे महादेवांना शीतलता मिळते.
त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आणि फाटलेले किंवा छिद्र पडलेले तुटलेले बेलपत्र महाराज सॉरी शिवशंकरांना अर्पण करू नये. बघा, महादेवाला कुठलीच खंडित वस्तू अर्पण करू नका. जर तुम तुम्ही अर्पण नाही केले, दोन हात एक मस्तक जरी जोडलं तरी चालेल, पण खंडित झालेली वस्तू अर्पण करू नका. शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये खूप बदल होत असतात. शरीरातील सर्व दोष, आपल्या शरीरात जो काही रोग असेल ना ते सगळे नाहीसे होतात. जर आपले यामुळे आपले शरीर रोगमुक्त होते. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही रोगमुक्त राहावे तर तुम्ही रोज बेलपत्र खाणं तेवढंच गरजेचे आहे. रोज नियम बनवून घ्या, रोज नित्य नियमाने बेलपत्र खावे. आणि हो, जर तुम्हाला रोज खाणं शक्य होत नसेल तर तुम्ही महिन्यातून ॲटलिस्ट दहा ते पंधरा वेळा तरी बेलपत्र खा. आणि खूप लोकांना काय होतं ना, बेलपत्र खाल्ल्याने छाले येतात, तर ते बेलपत्र तुम्ही वाळवून त्याची पावडर बनवून तसंही खाऊ शकतात. बघा, असे केल्याने ना व्यसनी लोकांचे व्यसन हळूहळू कमी होऊ लागते, निर लोक निर्व्यसनी होतात. जे लोक ज्या लोकांना रक्ताचे काही दोष असतील यामुळे आपल्या शरीरातील रक्त शुद्ध होते, साफ होते. बेलपत्र हे आपल्या शरीरामध्ये सर्व घटकांना शुद्ध करत असते. तसेच तुमचे मन जर अशांत राहत असेल तर बेलपत्र खाल्ल्याने आपले मन हळूहळू आपल्या कंट्रोलमध्ये येते, शांत राहू लागते. किंवा ज्या लोकांच्या शरीरा ज्या लोकांना ज्या रक्तामध्ये शुगर असेल त्या लोकांची शुगरही कंट्रोल होते. आणि बघा, खूप लोकांकडून असं ऐकलं आहे की खूप महाभयंकर रोगही बेलपत्रामुळे नाहीसे झाले आहे, जसं की कॅन्सर सारखे रोगही बेलपत्रामुळे नाहीसे झाले आहे. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर मंदिरात जा, बेलपत्र अर्पण करा आणि नंतर ते अर्पण केलेलेच बेलपत्र खावे. ह्या बेलपत्राचे ना आपण खाल्ल्यानंतर खूप चांगले परिणाम आपल्या आपल्या शरीरावर दिसू लागतात. आणि वैज्ञानिकांनी पण याचं संशोधन केलं आहे, तर खरं आहे की बेलपत्र हे औषधी गुणधर्म आहे, म्हणून तुम्ही बेलपत्र आवर्जून खा. आणि या shravan महिन्यामध्ये शिवशंकरांना, महादेवाला जल अर्पण करायला अजिबात विसरू नका. हा खूप पवित्र महिना मानला जातो, म्हणून ह्या दोन गोष्टी नक्की करा. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.